नववी, दहावी, अकरावी, बारावी, science, NEET, J E E, C E T, NATA अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi Royal Academy of Science, Vita. इथे मिळतो number one result, number one teaching quality, three D animated video lectures, live organ biology workshop, number one infrastructure, A C, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshop for personality development, Olympiad exam, foundation course, लाखो रुपयांची स्कॉलरशिप आणि दत्तक योजनाही. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
नमस्कार, प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. देशाबरोबर राज्यात यावर्षी उष्णतेने कहर केला आहे. दुपारी चार वाजेपर्यंत अनेकजण फक्त तापमान जास्त आहे म्हणून बाहेर पडत नाहीत. याला कारणीभूतही माणूसच आहे. पावसाळ्यात हिरवीगार झाडे आणि हिरवे गवताचे डोंगर पाहून मन प्रसन्न होते, पण हिवाळा संपला की उन्हाळ्याच्या सुरुवातीला संपूर्ण राज्यभरातील डोंगर पेटताना पाहून मन प्रचंड दुःखी होते. कारण त्या जळणाऱ्या डोंगरात छोटी छोटी झाडे की जी भविष्यात खूप मोठी होऊन हिरवाई देणार आहेत ती जळून खाक होतात. संपूर्ण डोंगर किंवा बांध पेटल्याने अनेक मोठी झाडेही अर्धवट जळतात व भविष्यात ती पूर्ण क्षमतेने येत नाहीत. अनेक सरपटणारे प्राणी, जीवजंतू नष्ट झाल्याने ती अन्न साखळीच नष्ट होत आहे आणि याचाच परिणाम म्हणजे सगळीकडे प्रचंड उष्णतेने मनुष्य प्राणी भाजून निघत आहे. आज अनेक ठिकाणी तापमान पंचेचाळीस अंश डिग्री सेल्सिअसपर्यंत गेले आहे. पंचावन्न अंश डिग्री सेल्सिअसला संपूर्ण मनुष्य प्राणीच नष्ट होणार आहे. तरीही तोच माणूस दिवसा दुपारी आपली गाडी सावलीत कशी लागेल याची दक्षता घेताना दिसतोय, पण या सावलीसाठी एखादे झाड लावण्याची त्याची इच्छाही होत नाही. विट्यातील नेचर केअर फर्टिलायझरने मात्र या गोष्टीचे भान ठेवून चक्क वृक्ष संवर्धन करणाऱ्यांसाठी पुरस्कार ठेवल्याने आणि राज्यातील अनेकांची यासाठी निवड केल्याने मात्र त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे. शेतकऱ्यांसाठी शेतातील मातीसाठी काम करणारी ही कंपनी तसेच जयदेव बर्वे, सौ कामाक्षी बर्वे, अनिरुद्ध बर्वे, अमृत कुलकर्णी व त्यांचे सहकारी यांचे आभार मानावे तेवढे थोडेच. प्रत्येकाचे डोळे खाडकन उघडतील असा भविष्याचा वेध घेणारी कामगिरी या कंपनीने केली आहे. तापमान का वाढते याकडे प्रत्येकाने लक्ष द्या, म्हणजे याचे उत्तर मिळेल. अन्यथा भविष्यात या वाढणाऱ्या तापमानात एकदा सर्वांना होरपळून मरावे लागेल. वृक्ष लागवड करा व त्याचे संवर्धन करा. यासाठी पुरस्कार देणाऱ्या या कंपनीचा सात मेला मोठा कार्यक्रम होणार आहे. पाहूयात काय म्हणाले ते.
नमस्कार, मी Jaydev Barve, managing director, Nature Care Fertilizers Private Limited, Vita, जिल्हा Sangli. आम्ही दरवर्षी महाराष्ट्र राज्यामध्ये जे लोक काहीतरी वेगळं काम करतायत अशा लोकांना आम्ही पुरस्कृत करतो, हे आपल्याला माहिती आहे. या वर्षीचा जो आमचा विषय होता तो वृक्ष संवर्धन, वृक्ष लागवड आणि जंगलवाढ.
सगळीकडे आपण आता बघतोय उन्हाळ्याचे दिवस आहेत, बेचाळीस डिग्री त्रेचाळीस डिग्री एवढं टेम्परेचर कधी जात नव्हतं, प्रचंड उकडतंय असं सगळं आपण ऐकतोय. आणि याचं कारण म्हणजे आपणच आहोत, कारण वृक्षसंपदा आपण झपाट्याने संपवत चाललोय आणि काही झपाटलेली लोक हे झाडं लावतायत, ती जगवतायत, ती वाढवतायत, त्याच्या मागे काम करतायत. दोन वर्षापूर्वीपासून जो पुरस्कार सुरू केला आम्ही राज्यस्तरीय, त्याचं यंदाचं विशेष रूप आम्ही या विषयाला दिलं आणि म्हणून जंगलवाढ हा विषय घेऊन आम्ही याच्यामध्ये लोकांना आवाहन केलं की आमच्यापर्यंत अर्ज पाठवा, तुमचं काम पाठवा. अतिशय आनंदाची बाब म्हणजे बहात्तर अर्ज आमच्यापर्यंत महाराष्ट्र राज्यातून आले. पैकी पहिल्या फेरीत आम्ही चोपन्न निवडले, दुसऱ्या फेरीमध्ये चोवीस निवडले आणि त्या चोवीस जणांच्या मुलाखती आणि प्रत्यक्षदर्शी म्हणजे आमची लोकं तिथपर्यंत गेली, त्यांना भेटले, बघितलं त्यांचं काम आणि त्यातून आम्ही दहा पुरस्कार द्यायचं ठरवलं. वास्तविक पाच पुरस्कार हे आमचं दरवर्षीचं म्हणजे आम्ही जे ठरवलेलं ते पाच पुरस्कारांपुरतं मर्यादित आहे. पुरस्काराचं स्वरूप एकावन्न हजार रुपये आणि मानपत्र हे पण आहे. पण या लोकांचं कामच इतकं विशेष होतं की आम्हाला हे पुरस्कार या लोकांना जर नाही मिळाले तर त्यांच्यावरती अन्याय होईल म्हणून आम्हाला उत्तेजनार्थ तीन बक्षिसं आणि एक विभागून आणि एक विशेष पुरस्कार असा द्यावा लागला. आणि तो कमिटीने जो आमचा निर्णय घेतला तो आम्ही सर्व सगळ्यांनी सर्वमान्य करून या पद्धतीने या सगळ्यांना पुरस्कार देण्याचं यावर्षी ठरवलंय. निवड समितीमध्ये मुख्यत्वे डॉक्टर आशिष वेले, श्री अरुण नाईक, माझे बाबा जयंत वामन बर्वे, अनिरुद्ध बर्वे आणि माझी सुविद्य पत्नी कामाक्षी बर्वे या सगळ्यांनी मुख्य याच्यामध्ये काम केलं. मी स्वतः सुजित पाटील आणि अमृत कुलकर्णी हे निवड समितीचाच भाग होतो, पण आम्ही याच्यामध्ये निर्णय प्रक्रियेमध्ये मुद्दाम नव्हतो, कारण या लोकांना आम्ही हा सगळा पूर्णपणे अभ्यास करण्यासाठी या गोष्टींची विनंती आम्ही केली होती. निवड समितीच्या आग्रहानुसार हे यंदाचे पाच पुरस्काराची संख्या दहावर गेली, कारण तीन मगाशी म्हटल्याप्रमाणे उत्तेजनार्थ आणि एक विभागून आणि एक विशेष पुरस्कार. तर या पुरस्कारांची पुरस्कर्त्यांची नावं मी कामाक्षीला सांगतो की तिने सांगावं, कारण ती निवड समितीचा एक भाग होती. या पुरस्कार वितरण सोहळा जो आम्ही करतो आहोत तो सात मेला विट्यामध्ये संध्याकाळी श्री राजेंद्र भट, की जे अत्यंत सेंद्रिय शेतीसाठी वाहून घेतलेलं मोठं नाव आहे आणि त्यांना अनेक पुरस्कारांनी सन्मानित केलेलं आहे, त्यांच्या हस्ते आणि अभिनेत्री सायली संजीव जी आज महाराष्ट्राची जंगलाची ब्रँड अँबॅसेडर आहे, या दोघांच्या म्हणजे त्यांच्या हस्ते आणि हिच्या उपस्थितीत हा एसटीमध्ये काही खास निमंत्रितांसाठी हा सोहळा होणार आहे आणि या सगळ्या लोकांना आम्ही विट्यामध्ये बोलवणार आहोत. माझी सर्व विटेकरांना अशी विनंती आहे की आम्ही पण काही झाडं लावायचा प्रयोग चालू केला. आम्ही दोनशे झाडं गेल्या वर्षी karad रस्त्याला लावली. आपल्या विट्यात येणारे अनेक रस्ते आहेत, चालायला जाणारी अनेक मंडळी आहेत, सोळकाई टेकडी आहे, तर या सगळ्यांच्यापासून काहीतरी अनुभव घेऊन काहीतरी यांच्याकडनं शिकून आपण सुद्धा या पद्धतीने काही काम करू शकलो तर चांगल्या पद्धतीने निसर्ग संरक्षण, पर्यावरण पूरक आपण काम करू असं मला वाटतं. त्या निमित्ताने या पुरस्कारांची घोषणा कर-, करण्याकरता आपण आज सगळे जमलेलो आहोत. अनिरुद्ध बर्वे यांनी पहिल्यापासून या सगळ्याची छाननी करणं, अर्ज मागवणं, त्याचा डेटा मेंटेन करणं हे खूप छान काम केलं. अमृत कुलकर्णी जी एम आमचे आहेतच ऑपरेशन्स नेचर केअर, आणि सुजित पाटील आणि या तिघांचं योगदान मोठं आहे. आणि आता मी कामाक्षीला विनंती करतो की हे जे विजेते आहेत किंवा ज्यांना आम्ही पुरस्कार देतोय, विजेते म्हणण्यापेक्षा ज्यांना आपण सन्मान करतोय विट्यात बोलून, त्यांची नावं आणि तिला काही सांगायचं तर ती मुद्दाम सांगेल.
नमस्कार, मी कामाक्षी बर्वे. निवड समितीने अर्जदारांची जी मुलाखत घेतली होती, प्रत्यक्ष कामाची जी पाहणी आमच्या लोकांनी ऑन स्पॉट जाऊन केलेली होती, त्यांच्याकडून जे व्हिडिओच्या माध्यमातून किंवा फोटोच्या माध्यमातून काम आमच्यापर्यंत पोचलं होतं, त्याच्यातून पुरस्कार्थींची जी यादी केली गेली आहे ती अशी आहे. मुख्य पाच पुरस्कार आहेत, त्याऐवजी विभागून पुरस्कार जाहीर करावा लागतो आहे, त्यामुळे सहा पुरस्कार एकूण असतील. पहिला पुरस्कार आहे आमचं ग्रीन लातूर वृक्ष फाउंडेशन लातूर, वृक्ष संवर्धन समिती बार्शी, चंद्रशेखर आणि शिवांगी दातार संगमेश्वर, रोहन रक्षिता फाउंडेशन गोंदवले. आणि विभागूनचे पुरस्कार आहेत, त्याच्यातला पहिला पुरस्कार आहे सर्व सामाजिक संघटना कर्जत आणि दुसरा पुरस्कार आहे संकल्प वनराई छत्रपती संभाजीनगर. हे दोन्ही पुरस्कार विभागून असतील. पुढचे पुरस्कार आहेत हे उत्तेजनार्थचे पुरस्कार आहेत. त्यातला पहिला पुरस्कार आहे गावच्या लेकीचं झाड करकंब, जिल्हा सोलापूर.
जिल्हा सोलापूर.
दुसरा पुरस्कार आहे निसर्गप्रेमी मित्रमंडळ पेठ वडगाव आणि तिसरा पुरस्कार आहे प्राध्यापक आर के पाटील बिद्री. याच्याच बरोबर विशेष पुरस्कार जो आपण जाहीर केलेला आहे, बायोडायव्हर्सिटी या विषयामध्ये काम करणारे जे तज्ज्ञ आहेत डॉक्टर अंकुर पटवर्धन पुणे, असे एकूण दहा पुरस्कार निवड समितीने जाहीर केलेले आहेत, जो सोहळा आपण सात मेला पाहणार आहोत. मुख्य पुरस्कार जे आहेत त्यांचं स्वरूप असं राहील एकावन्न हजार रुपये आणि मानपत्र. नंतर विशेष पुरस्कार जो आहे त्याचं देखील स्वरूप आहे एकावन्न हजार रुपये आणि मानपत्र. उत्तेजनार्थ जे तीन पुरस्कार आपण देणार आहोत त्याचं स्वरूप असं राहील एकवीस हजार रुपये आणि मानपत्र.
C B S E state board नववी, दहावी, अकरावी, बारावी, सायन्स व commerce, C A foundation, B com इत्यादीसाठी शैक्षणिक क्षेत्रातील एक अग्रेसर नाव असलेल्या एस पी करिअर इन्स्टिट्यूटमध्ये आजच प्रवेश घ्या. अभ्यासिका, प्रशस्त क्लासरूम, डिजिटल क्लासरूम, चोवीस तास शिक्षकांची उपलब्धता. भंडारे सर, पाटील सर, कदम सर व माने सर यांचा दहा ते पंधरा वर्षांचा अनुभव आपल्या पाल्याच्या कामी येणार. तसेच बँकिंग व एम पी एस सी स्पर्धा परीक्षा केंद्र, पोलीस भरतीसाठी गणित व बुद्धिमत्ता चाचणी बॅचही उपलब्ध. चला तर मग आजच प्रवेश घ्या. S P career institute, Annadaji complex, Khanapur road, Vita.